नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीचे निकाल लागून चार दिवस झाले, सारे निकाल लागले. निवडणूक आयोगाने नवनिर्वाचित आमदारांची यादी राज्यपालांना सादर केली. सारं झालं आता व्यवस्थित. मावळते मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपल्या पदाचा राजीनामा राज्यपालांकडे, राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे दिला. सारं झालंय, पण नव्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी कुठे आहे? नवा मुख्यमंत्री कोण, त्याचा शपथविधी केव्हा होणार, नवं सरकार केव्हा येणार, काही पत्ता नाही. भाजपने चांगला कारभार देऊ, गुड गव्हर्नन्स देऊ, शंभर टक्के वोटिंग करा वगैरे वगैरे सांगून सत्ता तर मिळवली. भाजपकडे आता बहुमत आहे, सर्वात जास्त आमदार भाजपकडे आहेत, पण सरकार गायब आहे. सत्ता सत्ता तयार आहे, सत्तेची खुर्ची रिकामी आहे, परंतु गायब आहे सर्व. कारण भांडण जे मावळते मुख्यमंत्री eknath shinde यांना मुख्यमंत्री म्हणून आणखी अडीच वर्ष बसायचं आहे. ते अजून बोललेले नाही, पण ते देहबोलीतून ते स्पष्ट होतं. आज मुंबई पोलीस मुख्यालयात शहीदांना मानवंदनेचा कार्यक्रम होता, त्यात eknath shinde आले होते, देवेंद्र होते, अजितदादा होते. त्यावेळी त्यांच्या देहबोलीतून टेन्शन म्हणजे लोकांच्या लक्षात आलं. ते एकाची खुर्ची जात आहे आणि दुसऱ्याला खुर्ची, दुसऱ्या खुर्चीसाठी अस्वस्थ होत आहे. खुर्ची समोर दिसते आहे पण ती बसता येत नाही, कारण मुहूर्त नाही. मुहूर्त केव्हा म्हणजे देवेंद्रचंही टेन्शन लक्षात आलं असेल आणि शिंदे नाराज आहेतच दोन दिवसापासून, त्यांचं स्पष्ट ते. पण या भाजपला कुठल्याही परिस्थितीत यावेळी आपला मुख्यमंत्री हवा आहे हे पक्का आहे. आणि भाजप यात कुठलीही गडबड करून कुठली घाई करायला तयार नाही, कारण मामला नाजूक आहे.
गेल्या वेळी गडबड झाली तर एकनाथ शिंदेंनी बंड केलं. आता म्हणजे गेल्या वेळी उद्धव ठाकरे शरद पवारांकडे गेले, सरकार बनवलं. आता इकडे काही गडबड केली तर एकनाथ शिंदे कुठे इकडे तिकडे जाऊ शकतात. अर्थात त्यांचं बहुमताचं गणित जमणं अवघड आहे, कारण आज महाआघाडीकडे आमदार आहेतच किती, चटाकभर. शिंदे गेले तिकडे तरी ते बहुमताचा आकडा एकशे पंचेचाळीस मिळणं अवघड आहे, त्यामुळे तसं टेन्शन नाही. परंतु परंतु एक मोठा शिवसेनेचा वर्ग महायुती म्हणून भाजपने सोबत घेतला होता, तो कुठेतरी दूर जातो जातो की काय अशी भीती आज भाजपमध्ये आहे. त्यामुळे भाजप वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. भाजप कुठलंही घाई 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 गर्दीत काही करायला, थंडा करके खाओ अशी आहे. एकेकाळी काँग्रेसवाले हेच करत होते, आता बीजेपीवाले तेच करतायत, थंडा करके खाओ थंडा. शेवटी शिंदेच कंटाळतील म्हणजे बाबा बसा. म्हणजे आज दिल्लीहून शिंदेना निरोप आला अशी माहिती आहे. निरोप आला की बाबा आता तुम्ही बाजूला व्हा आणि ते, ते देवेंद्रासाठी जागा रिकामी करा. त्यामुळे सकाळीच एकनाथ शिंदेंनी राजभवनात जाऊन राज्यपालांकडे आपला राजीनामा दिला. तशी ही विधानसभा, या विधानसभेची मुदत आज संपते आहे. चौदाव्या विधानसभेची मुदत संपते आहे, पंधरावी उद्यापासून सुरू होईल. पंधरावी विधानसभा उद्यापासून उद्यापासून पाच वर्ष. तर चौदाव्या विधानसभेची मुदत आज संपत असल्याने आज राजीनामा देणं ते सर्व सोपस्कार आवश्यक होते, ते ते एकनाथ शिंदेंनी केले. परंतु त्यांचं त्यांच्यातलं टेन्शन ते जाणवत होतं सर्व. दिल्लीचा निरोप आल्यामुळे आता तर पिक्चर क्लिअर झालाय, परंतु प्रत्यक्ष घोषणा अमित शहा मुंबईत येतील आणि मुंबईत येऊन करतील अशी भाजपची माहिती आहे. की आता अमित शहांना वेळ का मिळत नाहीये? महाराष्ट्रासारखं मोठं राज्य, दुसऱ्या नंबरचं राज्य, सत्ता मिळाली तुम्हाला, तुम्ही तिथे सरकार देऊ शकत नाही आणि मतदारांना म्हणता शंभर टक्के वोटिंग करतात, करून उपयोग काय? तुम्ही किती सिरियस आहात नव्या सरकारबाबत? म्हणजे मतदारांच्या मनात हा विचार आला असेल, आम्ही रांगा लावून मतदान केलं आणि आता हे सत्तेत बसायला तयार नाहीत, चार्ज घ्यायला तयार नाहीत, मुहूर्तच नाही अजून.
मला वाटतंय की हे सर्व ऑपरेशन जे आहे ते व्यवस्थित भाजपला पार पाडायचं आहे, त्यामुळे किमान चार दिवस तरी काही होणार नाही. एक डिसेंबरच्या आसपास, एक डिसेंबरला किंवा तीस तीस नोव्हेंबरला नव्या मंत्रिमंडळात शपथविधी होईल. देवेंद्र शपथ घेतील, वीस वीस एक आमदारांसह मंत्रिपदाची शपथ घेतली जाईल. आणि पण ते केव्हा होणार, काय होणार, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. सर्व सर्व बहुमत खिशात असताना हा संभ्रम म्हणजे नव्या आमदारांना तो अस्वस्थ करणार आहेच, पण त्यांच्या कार्यकर्त्यांना मारामारी सुरू आहे भाजप भाजप आणि शिंदेमध्ये. आता ते कशी कशी वळण घेते, पुन्हा उद्धव ठाकरे सारखं प्रकरण होते का? म्हणजे त्यामुळे भाजप अतिशय सावधपणे सर्व या घडामोडींकडे पाहतोय. काय होणार, तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.